नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. रात्रीचे नऊ अठ्ठावीस झाले. सर्वांना गुड इव्हनिंग. आजचा ब्लॉग सुरू करतोय संध्याकाळी. तर Shivam Anvi इथे बड्डेवरून आले. तर बड्डेवरून आणलं यांनी फरसन केक, चॉकलेट. कोणतं चॉकलेट आहे?
लिंबू.
लेमन,
हाँ, लेमन फ्लेवर.
लेमन फ्लेवर. ये क्या कर रहा है? पानी क्यों पी रहा है?
अभी दे मैंने चॉकलेट. अभी अभी
अभी अभी क्या क्यों थूक रहा है?
स्टार भी लाके देखो.
हाँ, ये क्या है?
स्टार.
उसमें स्टार मिला है,
हाँ, इसमें वाटी भी था, चिपका था.
इसमें वाटी भी था.
इसलिए चिपकता है.
हम्म
देखो चिपके.
<laughs>
तुम्हारा मोबाईल पे चिपका.
तर जस्ट कामावरून आलोय. तर आज ऑर्डर खूप कमी होते. तर माझं जॅकेट आलं होतं, पण काही ते डिलिव्हर केलं नव्हतं. तर डी टी डी सीला मी गरवारेला घ्यायला गेलो, पुरं पंधरा किलोमीटर लांब. आणि आता फायनली घेऊन आलो आहे, कारण दोन दिवसापासून अन अनडिलिव्हर होत होतं, कारण हे लोकेशन त्यांच्या एरियामध्ये नव्हतं, त्याच्यामुळे ते अनडिलिव्हर करत होते. तर फायनल त्यांच्या मोठ्या ऑफिसमध्ये जाऊन घेऊन आलो आहे. तर बघू शकता इथे हे जॅकेट आहे. तर थोडंसं खराबच दिलं आहे मला त्यांनी चेन. तर चेन याची थोडी खराब आहे इकडे,
चेन कुठे खराब आहे?
हे इथे. तर या साईडने इथे थोडे खराब आहे, ओढायला तकलीफ होते, पण व्यवस्थित आहे. बरं ठीक आहे, जाऊ द्या. छान आहे, पातळ आहे, डेली जॅकेट आहे. तर विंटरचं जॅकेट नाही, डेली जॅकेट आहे. तर खूप महाग पडलं आहे, दीडशेला. तर दोनशेला असतं आहे, पण शंभर रुपये एक्स्ट्रा गेले. अरे, आणि त्याला एक बॅग पण दिली इथे छोटीशी ठेवायला, तर घडी मारून ठेवावं लागणार ते. तर मित्रांनो, आलंय Swiggyचं जॅकेट. तर करूया अनबॉक्सिंग. असं फाडायचं तर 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 फाडलं का, याच्यातून निघते जॅकेट. तर मस्त बॅग पण दिली ठेवायला. आणि असं खोलायचं आणि आपण याच्यातून काढायचं आपलं जॅकेट. तर बघू शकता मस्त असं हे जॅकेट. तर नवीन Swiggyचं जॅकेट आलेलं आहे. जरासं मोठंच झालं असं वाटतंय मला. मस्त आहे, टकाटक.
इकडे चालू आहे सिरियल. पाणी कोण पिऊ राहिलं सारखं. मेथीची भाजी आणली तीस रुपयात, तर मस्त आली छान, तर जास्त आली मोठी. तर लोकांनी ह्याच जोडीच्या दोन जोड्या केल्या असत्या आणि तीस तीसला ऐकल्या असत्या, पण फायनली मोठी जोडी भेटली आज. आणि इकडे किचनमध्ये भांडे धुवायचं काम चालू आहे अजून.
अजून म्हणजे एवढंच लागले म्हणजे.
आता मी इथं जेवण वाढून मागितलंय, पण जेवण वाढून नाही दिलं मला अजून. भांडे धुवायचं काम चालू झालंय. काय करते पोरांनो? बाळा कुठे गेला बाळा?
चॉकलेट बाहेर काढा रे बाला.
काढ तिकडं होय. बाळा काय जातोय तू बाहेर सारखा? तुला
दरवाजा घ्या लावून.
लाव ना, थंडी वाजू राहिली.
बघा
हम्म
खा बघा
खाऊन बघू. यमी का?
हा छान आहे, मग मस्त आहे.
छान आहे,
आता नाही खा मग. बाबा खट्टा नाही, गोड आहे.
खट्टा नाही गोड आहे. तर मित्रांनो आज किती अर्निंग झाली ती तुम्हाला दाखवतो मी आजच्या व्हिडिओमध्ये. तर चला जाऊया अर्निंगकडे. काय करतोय?
खातोय केक
काय खातोय? हे खातोय का? हे कोणाचं पर्सन आहे?
बाळाचं आहे.
बाळाचा पण बर्थडे का?
केक अजून खाली त्याला म्हणलं तुझ्या बर्थडे द्यायचं त्याला फक्त.
हा का?
बघ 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 फाटली.
हम्म फाटले पॅन का जाऊ दे, नवीन घ्यायचे मला. तर जेवण काय आहे बघतो मी आता ताटामध्ये.
बाबू
तर इथं आहे चपात्या, भाजी काय रे?
अरे बघ काय दिलं मला.
तर फ्लॉवरची भाजी आहे आज. तर हे ताट मला जेवायला दिलेलं आहे का? तर इथं वाढून घेतलंय. मी चपात्या घेतो थोड्या ताटात, या प्लेटमध्ये दोन तीन चपात्या घेतो. तर मित्रांनो हे जेवण करायला जेवण करायला बसतो. आणि मी काय काय खाते इकडे चालू आहे सिरियल द्वाऱ्यामध्ये. शिवम गेला आता तिकडे. अरे तुम क्या ये खाना खा लो ना. फ्लावर खाते का? यमी का? चॉकलेट नको रे पोऱ्या.
अरे ये काय नाहीये, अरे काय नाहीये.
हा हा गाणं नाही, चल बस तिकडे, बस साईडला बस. उल्लू बनाया.
तिकडा नाही शकतो.
हम्म तर मित्रांनो भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.
देख मैं क्या देखो मैं क्या बनाई.